ही जी मूर्तीचा आपण या ठिकाणी बुद्धरूप घेतलेला आहे, आपला एक पुढचा महत्वाकांक्षी प्रकल्प की कार्ला भाजे आणि बेडसे या लेणीवरती पन्नास फुटाच्या मूर्ती बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे आणि त्या अभियानाला आपण या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांचं रूप घेऊन, मूर्ती घेऊन या ठिकाणी आपण कार्यक्रम कार्यक्रमस्थळी जाणार आहोत. आणि सर्वांनी या ठिकाणी एक संकल्प करूया की आज ही तथागत भगवान गौतम बुद्धांची जी मूर्ती आपण घेऊन त्याची मिरवणूक काढतोय, ही बुद्धाची मूर्ती कार्ला लेणीवरती बसवण्याकरता तुमच्या सर्वांच्या हाताची, मदतीची, महत्वाकांक्षेची आणि पाठिंब्याची गरज आहे. आणि म्हणून आज हे आपण प्रतिकात्मक या मूर्तीची मिरवणूक काढणार आहे. तिथून आपण मग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करणार आणि त्या ठिकाणी मग पुढचं बुद्ध लेणी परिषदेला आपण सुरुवात करणार. आता आपण इथून सर्वांनी जाताना त्रिशरण पंचशील म्हणायचंय. ज्यांच्या हातामध्ये फुलं आहेत त्यांनी फुलांचा वर्षाव करायचा आहे आणि कार्यक्रम स्थळी जायचे. उपस्थित आहेत ते.
आ ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धा अनागता पच्चुप्पन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सबदा. बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है.
हर जगह हर समय वो सिद्ध है, वो सिद्ध है. बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है. हर जगह हर समय वो सिद्ध है, वो सिद्ध है. मन में तुम्हारे बसता वो गुणवान है, मन में तुम्हारे बसता वो गुणवान है. सम्यक शिक्षा से करता जो शीलवान है, अहिंसा की ताकत से जो बलवान है, अहिंसा की ताकत से जो बलवान है, वो बुद्ध है, वो बुद्ध है, वो बुद्ध है. बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है. स्वयं पर तू स्वयं ध्यान कर, हलचल हृदय के स्पंदनों को जान कर, नित्य नियंत्रण से खुद की पहचान कर, नित्य नियंत्रण से खुद की पहचान कर. पाएगा जब तू विजय स्वार्थ पर, विकृति पर तू निरंतर मात कर. दृढ़ निश्चय से जब चित्त तेरा शुद्ध है, तू बुद्ध है, तू बुद्ध है, तू बुद्ध है. बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है.
The निसार। परिवर्तन ही है ये जीवन का नियम, क्यों ना हो ये धर्म का भी अधिनियम। मैत्री प्रज्ञाशील हो जिसमें सदैव तन मन पर संयम। कर पूजा सद्गुणों की रे नादान, ईश्वर क्या बने तू पहले बन इंसान। कर्म कांडों से नहीं मिलता भग।
कार्ला बुद्ध लेणीचा विकास हात वर करा. कार्ला लेणी बुद्ध लेणीचा विकास, बेडसे बुद्ध लेणीचा विकास, आजे बुद्ध लेणीचा विकास, कार्ला बुद्ध लेणीचा विकास. कोण म्हणतं होणार नाही,
झाल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं होणार नाही.
बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है।
जमलेले लेणी मित्र, लेणी संवर्धक यांना सविनय जय भीम. मी जास्त न बोलता लेणीच्या विकासाबद्दल फक्त बोलेल. लेणीची गरज ही का निर्माण झाली हे सर्वांना माहीत आहे. लेणी ही बौद्ध भिक्खूंसाठी कोरण्यात आली, त्यांच्या अभ्यासासाठी आणि सामाजिक सुधारणा किंवा अधिकाधिक बौद्ध धर्माचा अभ्यास करून त्याचा अधिकाधिक प्रचार प्रसार कसा करता येईल यासाठी बौद्ध धर्माच्या मूळ तत्वामध्ये जे चार महिने आहेत वर्षाविहार, त्यामध्ये बौद्ध भिक्खूंचे हाल होऊ नये म्हणून बौद्ध लेणीची निर्मिती करण्यात आली. तर येत्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी बौद्ध लेण्या कोरल्या गेल्या. सम्राट अशोकांनी त्याच्यामध्ये मोठा पुढाकार घेतला आणि अनेक लेण्या तयार झाल्या. बाबासाहेबांनी सांगितल्यानुसार बाराशे लेण्यांचा गट आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे फक्त. त्यामध्ये मावळ तालुका हा अत्यंत समृद्ध असून त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे साधारण सत्तेचाळीस लेण्या आहेत. सर्वसामान्यांना माहिती असणाऱ्या महत्त्वाच्या तीन लेण्या आहेत आणि थोड्याशा अधिक म्हणलं तर पाटण, त्यानंतर येळगुड अशा जर लेण्या बघितल्या त्या दहा पंधरा लोकांना माहिती आहेत. आणि या ठिकाणी सुद्धा जाण्यासाठी अत्यंत खडतर प्रवास करावा लागतो. तुम्हाला जाण्यासाठी रस्ता नाही, दिशादर्शक फलक नाही, त्यानुसार तुम्हाला लेणीवरती गेल्यानंतर पिण्याचे पाणी नाही, म्हणजे मूलभूत गरजा सुद्धा नाही आहेत, बसण्यासाठी बेंच नाही, प्राथमिक ज्या सुविधा असतात त्यांच्यापासून सुद्धा आपण वंचित आहोत. त्याला कारणीभूत कोण? आपणच आहोत. आपण लेण्यावरती बोललो नाही. आता हळूहळू समाज पोटापासून पुस्तकापर्यंत आलाय आणि पुस्तकामधून तो आता लेण्यांचा अभ्यास करू लागलाय, त्याच्याबद्दल आवड निर्माण झाली आणि त्यामुळे काळाची गरज ओळखून सर्वजण आपल्याला साथ देत आहेत. वाघमारे साहेबांनी आम्हाला वारंवार प्रत्येक वेळी गेले चार वर्षापासून आम्ही त्यांच्या संपर्कामध्ये आहोत. त्यांनी कधीही लेणी संदर्भात कोणतेही काम त्यांच्याकडे घेऊन गेल्यानंतर त्यांनी आम्हाला नाही असं म्हटलेलं नाही. तुम्ही करा, तुम्हाला काय लागतं ते सांगा, आम्ही तुम्हाला सोबत आहोत. आणि त्यांच्या पाठिंब्याने आम्ही बऱ्याचदा बरीचशी आमच्याही मर्यादेपलीकडची कामं आमच्याकडून झाली. ते आम्हाला बघून स्वतःलाच भारी वाटतं की यस, आम्ही काहीच नसताना काहीतरी करू शकलो. कार्ला लेणीवरती जसं साहेबांनी ऑलरेडी आपल्या फेसबुक व्हॉट्सअपद्वारे बऱ्याच जणांना मेसेज केलेला आहे की कार्ला लेणीवरती मोठं बुद्धरूप असावं, त्यानंतर लेणीच्या पायथ्यापासून ते लेणीपर्यंत जाण्यासाठी जो वॉकवे आहे त्यामध्ये जागोजागेवरती काही मीटर अंतरावरती अशोकस्तंभ असावा. त्याचं कारण असं आहे की लेणी ही बुद्ध लेणी आहे, पण आपल्या लोकांना किंवा इतर धर्मियांना ती लेणी बुद्ध लेणी कशी वाटेल? तर साहजिक आहे की बुद्ध मूर्ती पाहिल्यानंतर ती लेणी बुद्ध लेणी वाटते, त्यानंतर अशोकस्तंभ पाहिल्यानंतर ती वाटते. त्याबरोबर साहेबांनी अत्यंत मनातले मुद्दे मांडलेले आहेत की अभ्यासकांसाठी सुद्धा त्यांनी विचार केलाय की जे जे अभ्यासक आहेत, जे जे लेणीवरती अभ्यास करतात, कारण लेणी हा खूप मोठा पुस्तक आहे, तो वाचणाऱ्याला कळतं, बाकीच्यांसाठी दगड आहे, जो वाचतो त्यासाठी मोठं पुस्तक आहे. त्याच्यावरती अनेक शिलालेख आहेत. प्रत्येक शिलालेखावरती तुम्हाला कमीत कमी चार चार तास बोलता येईल इतका शिलालेख आहे. एकट्या कार्ला लेण्यावरती साहेब पस्तीस शिलालेख आहेत. तर माझं अशी इच्छा आहे की शासनाच्या मार्फत आता विकास कामं करतायत तर त्या शिलालेखांचं अनुवादन झालं पाहिजे. जे शिलालेख आहेत त्यांचं मूळ कॉप्या तिथं असल्या पाहिजे, त्याचं इंग्रजीमध्ये मराठीमध्ये अनुवाद असला पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की शिलालेख काय आहे. अडीच हजार वर्षापूर्वी ती आपली मूळ भाषा होती, पण कालांतराने त्यात बदल झाला, आज आपल्याला ती वाचता येत नाही. फक्त काही बौद्ध अभ्यासक आहेत, काही पाली भाषेचे अभ्यासक आहेत किंवा काही लेणी संवर्धक आहेत, त्यांना ती भाषा वाचता येते, पण बाकीच्यांचं काय? त्यासाठी साहेबांमार्फत मी सगळ्यांना सूचना करतो साहेबांना की आपल्याला लेणीवरती शिलालेख या दोन तीन भाषेमध्ये तिथं लिहिलेले असावेत, प्रत्येक शिलालेखाच्या खाली तो बोर्ड असावा. त्यानंतर डिजिटलायझेशन केलं पाहिजे लेण्यांचं. त्यामध्ये लेणीवरती जर तो क्यू आर कोड असतो साहेब, ज्या ज्या लेणीच्या खाली असे समजा शेलारवाडीच्या बावीस लेण्या आहेत, तर प्रत्येक लेणीच्या समोर जर आपण गेलो तो क्यू आर कोड स्कॅन केला तर ती लेणी का बांधली, त्या लेण्याला मंडप म्हणायचं की नक्की काय म्हणायचं, चैत्यगृह म्हणायचं का भिक्खूगृह म्हणायचं, हे लोकांना माहीत नाही, त्याद्वारे आपल्याला माहिती देता येईल. त्यानंतर प्राथमिक सुविधांबद्दल तर तुम्ही बरेचसं त्याच्यावरती काम करत आहात, तर मी लेणीवरती आपलं क केमिकल कन्झर्वेशन झालं पाहिजे, त्यासाठी आर्किओलॉजीला वारंवार आपल्याला पत्रव्यवहार करावा लागेल.
त्यानंतर बाकीचे जे पण अभ्यासक आहेत त्यासाठी त्यांनी ग्रंथालय आणि त्यासाठी अभ्यासासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. बौद्ध भिक्खूंसाठी राहण्याची सोय किंवा उपासनेसाठी त्यांनी एक छोटी जागा निर्माण करून द्यावी. आणि शक्य झालं तर केंद्रीय मंत्री आपले आहेत तर मी त्यांच्यामार्फत त्यांनाही असं हे करतो की कार्ला लेणी किंवा बाकीचे जे काही आपले बौद्ध लेणे आहेत यांना धार्मिक स्थळ म्हणून डिक्लेअर करावं, जेणेकरून आज आपल्याला तिथं उपासना करण्यासाठी अडवलं जातं. जर ते धार्मिक स्थळ म्हणून डिक्लेअर झालं तर भविष्यात आपण तिथं उपासना करू शकतो. कारण लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग असे दोन प्रकार असतात आणि आपल्या सर्व लेण्या नॉन लिव्हिंगमध्ये येतात, त्यामुळे तो कायदेशीर आपल्याला अडचण येते. बऱ्याचशा बांधवांचं दुःख असतं की मला फुल का ठेवू देत नाही, तर त्याचं कारण ते आहे की आपण फिफ्टी सिक्सला धर्मांतर झालं पण त्याच्या आधीच लेण्या ह्या सरकारने ताब्यात घेतल्या होत्या, त्यामुळे आपल्याला कळलं नाही. पण आता आपल्या हातामध्ये सत्ता आहे, आपण बरेच काही मागण्या मागू शकतो, तर त्या मागण्या मागून पाहाव्यात की जेणेकरून आपल्याला अधिकाधिक त्यामध्ये काम करता येईल. कार्ला लेणीवरती बोलायचं झालं तर कार्ला लेणीवरती साहेबांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत चार पाच, ते अत्यंत योग्य आहेत. त्यानंतर वरती जे शेड बांधत आहेत ते शेडविषयी विचार करावा, गरजेचा आहे किंवा नाही, आणि त्यानुसार आपण जर काम केलं तर नक्कीच लेणी अत्यंत सुंदर आणि मूळ रूपामध्ये दिसायला अधिक मदत होईल. एवढंच बोलून मी थांबतो. जय भीम.
पाच हजार पोलीस बंदोबस्त तिथं होता, दोन हजार होमगार्ड तिथं होते, पाणीची व्यवस्था होते. ह्या सगळ्या व्यवस्था का होतात? कारण माणूस त्या ठिकाणी पोचतो जातो तेव्हा तुम्ही लेणीवर जा, लेणीवर गेल्यानंतर तुम्हाला लेणी सांगेल मला कशाची गरज आहे. तुम्हाला तिथं गेल्यावर तुम्हाला अडचणी जेव्हा निर्माण होतात त्यावेळेस तुम्ही पोट तिकडे वळाल की ह्या लेणीवर ही ही गरज आहे. ज्यावेळेस आम्ही भाजे लेणीवर कार्यक्रम घेतो तर भाजे लेणीवर बघितलं तर आपण वॉशरूमची व्यवस्था नाही तिथं. आपल्या महिला भगिनी असतील, पुरुष असतील, ज्या लोकांना वॉशरूमची व्यवस्था नाही. आज आपण पाहतो, आपण म्हणतो हे म्हणजे अतिशय पवित्र ठिकाण आहे तिथं, पण आपला गाईड नाही तिथं. आपले समाजातल्या मुलांना गाईड करून त्यांचे कोर्स आहेत, ऑनलाईन कोर्स करून रजिस्टर करून त्या मुलांनी जर तिथं आपण हे केलं तर तिथं गाईडची व्यवस्था होऊ शकते, त्यांना सरकारी पेमेंटसुद्धा भेटू शकतो. या दृष्टिकोनातून आपण हे करणे गरजेचं आहे. वाघमारे साहेबांच्या संकल्पातून आपण बघितलं तर त्यांचा जो अजेंडा होता फेसबुकला वगैरे आपण पाहत असतो, सतत त्यांचं म्हणजे मला वाटतं ज्या दिवसापासून त्यांनी ह्या परिषदेसाठी काम केलंय ते सतत त्यांचे मेसेज पडत असतात, आम्हाला पर्सनली मेसेज पडत असतात. ही खूप मोठी गोष्ट आहे की त्यांनी फार फार जिकरीने या गोष्टीकडे दिलं. महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, सम्राट अशोकांनी राजकीय त्यांच्याकडं ताकद होती, त्या राजकीय ताकदीतून बौद्ध धम्म अतिशय पुढे गेला.
आजही आपल्याकडं विविध पक्षाचे जरी लोक असले तरी आपल्याकडे राजकीय ताकद आहे, ती राजकीय ताकद वापरणं गरजेचं होतं. ज्या वेळेस कार्ला लेणीचा विकासाचा प्रश्न उपस्थित राहिला त्यावेळेस वाघमारे साहेबांना वाटलं की जर कार्ला लेणीचा मंदिराचा विकास होत असेल तर त्याचबरोबर आमच्याही लेणीचा विकास होणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यांनी जे पाऊल टाकलं ते पाऊल नुसतं टाकलं नाही तर ते खंबीरपणे ते उभं राहिलं. त्यांचे स्टेटमेंट जर तुम्ही पाहिलं तर अतिशय हे होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, मुख्यमंत्र्यांशी जाऊन चर्चा केली. इतकंच नाही तर कार्यक्रमाच्या दिवशी सुद्धा आंदोलनाचा त्यांनी हे दाखवला. पण अतिशय आनंदाने सांगावंसं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना त्यावेळेस आश्वासन दिलं की लेण्यांचा विकास आम्ही प्रथमतः करू. अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला हवं आहे. प्रत्येकाने ह्या दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे की लेण्यांचा विकास हा तुम्ही जोपर्यंत लेण्यावर पोहोचत नाही तोपर्यंत अडचण तयार होत नाही. आज जर लेण्यांवर मोठ्या प्रमाणात लोक जर गेली तर तिथल्या तुम्हाला सुविधा काय काय लागतात हे समजेल. थोडक्यात मी जास्त वेळ घेत नाही कारण का बोलणारे मान्यवर आहेत. आजच्या या ठिकाणी आपले बचाव सर देखील आहेत. म्हणजे हा जो विचारमंच आहे हा खऱ्या अर्थाने विचाराचा मंच आहे. विविध क्षेत्रातले लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकाने या ठिकाणी सूचना मांडणं अपेक्षित आहे. मला वाटतं वॉशरूमची व्यवस्था व्हावं, पाण्याची व्यवस्था व्हावं, ह्या बेसिक फंडामेंटल नीड्स आपल्या कंप्लीट नाही आहेत लेणीच्या बाबतीत. प्रत्येक लेणीला रस्ता हवा, कुठेच रस्ते नाही, तर रस्ते वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही लेणीवर पोहोचणं गरजेचं आहे. वाघमारे साहेब उद्या सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला प्रोव्हाइड करतील, पण त्या घेणारा समाज तिथं पोहोचणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे. तुम्ही जोपर्यंत तिथं पोहोचत नाही तोपर्यंत त्याला काही अर्थ राहणार नाही. विविध आता भाज्यामध्ये मागच्या वेळेसच चांगला कार्यक्रम संपन्न झाला. विविध टेक्निकल इश्यू येत असतात आपल्याला कार्यक्रम घेत असताना, पोलीस परमिशन असतील काही असतील. मला वाटतं आनंदानं आणि हक्कानं सांगावं असं वाटतं, ज्या ज्या वेळेस लेण्यांसंदर्भात कोणत्याही प्रकारचा अडचण येत असेल परमिशनसाठी वगैरे तर वाघमारे साहेबांनी स्वतःहून त्या स्वतःहून स्वतःचे लेटर दिलेले आहेत, त्यांच्या नावाने दिले. कार्यक्रम कुणाचा का असेना, त्यांनी कधीच विचार केला नाही की कोणती लेणीची संघटना या ठिकाणी काम करते आहे, कोणतं आपलं नाव आहे, आपल्या पक्षाचं नाव आहे, त्या हा विचार न करता मी आणि माझी लेणी आणि माझी जबाबदारी या विचाराने साहेब चाललेले आहेत. आणि त्यामुळं मी सांगतो की सर्व लेणी संवर्धक आजही वाघमारे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि मला वाटतं मावळ तालुक्यात सर्वांनी आपण पक्ष गट तट विसरून ही लेणी विकास परिषद आपण सक्सेस करावी. ज्या काही सूचना आहेत आता आपल्याला समजा आपण बोलताना काही गोष्टी राहूनही जात असतील, पण साहेबांना विनंती करतो आपण एखादा बॉक्स ठेवावा, त्यामध्ये सूचना घ्याव्यात, विविध सूचना येतील, लोकांच्या नवीन नवीन सूचना येतील, नवीन नवीन कल्पना असतील, त्या दृष्टिकोनातून तो विचार व्हावा. आणि दुसरी गोष्ट, साहेबांनी जे जे मुद्दे मांडलेले आहेत ते ते मला आता रिपीट करायची गरज नाही. फेसबुकला आपण पाहिलेलं आहोत, त्यांचे इंटरव्ह्यू आहेत, सगळ्यात त्यांनी सुंदर असं मांडलेलं आहे की कार्ला लेणीच्या परिसरामध्ये भव्य अशी बुद्ध मूर्ती असावी आणि जे काही त्यांनी मांडलेलं आहे की भिक्षू निवासाची व्यवस्था असावी, ह्या सर्व गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. विविध भिक्षू संघटना, भिक्षू येत असतात, त्यांची व्यवस्था होणं गरजेचं आहे. तर थोडक्यात मी पुन्हा एक